चढाईसाठी जातोय तो तीन नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो सातचा डिफेंड. पाहूया पहिल्या गुणाचा मानकरी कोणता संघ ठरेल. छान सुंदर लात मारून गडीबाद करण्याचा प्रयत्न, त्यांच्या जलद चपळ अशी चढाई, प्रयत्नांची पराकाष्ठा करताना परंतु रिकाम्या आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला गावदेवी वडवली संघाचा हा खेळाडू, त्याच्या समोर आहे तो सातचा डिफेंड. छान सुंदर फुलकाजीचा प्रयत्न, छान सुंदर चढाई, परंतु प्रयत्नांची पराकाष्ठा करून रिकाम्या आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर तीन नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. व्हिडिओ करणाऱ्यांनी आपला फ्लॅश बंद करायचा आहे. पाहूया पहिल्या कोणाचा मानकरी कोण होतोय. छान सुंदर अशी चढाई पाहायला मिळते. तीन नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर येतो सात डिफेंड, बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, परंतु गुण काय मिळणार नाही, तो रिकाम्या आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर परशुराम रोडकर, त्याच्या समोर येतो सातचा डिफेंड. पाहूया सात विरुद्ध एक अशी लढत आहे ती खारांब उंदरगावच्या अंगणात. छान सुंदर इकडून तिकडे पूर्ण मैदान हातून सोडतोय, परंतु उत्कृष्ट पकड, पहिल्या गुणाचा मानकरी ठरतोय तो उंदरगाव हा संघ. त्यांना प्रत्युत्तर एक नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू do or die, करो या मरो या इराद्याने चढायला आलाय. पाहूया सहा विरुद्ध एक अशी लढत आहे. चढाईत गुण मिळवणे बंधनकारक असेल, परंतु रायडर बाद होईल. गुणाची कमाई होते ती वडवली संघाची. त्यांना प्रत्युत्तर नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर येतो सहाचा डिफेंड, बोनस गुण असेल. पाहूया यशस्वी होईल का. छान सुंदर आणि यशस्वी चढाई, एक गुणाची कमाई केले. सामन्याला सुरुवात होतोय, चढाईसाठी जातोय तो जय हनुमान उंदरगाव संघाचा खेळाडू, त्याच्या समोर आहे तो सातचा डिफेंड, बोनस गुण असेल. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो पाचचा डिफेंड.
पाहूया. छान सुंदर चंचल चलाख अशी चढाई, परंतु गुण काही मिळत नाहीये. रिकामे असते आपल्या तंबूत दाखल, त्याला प्रत्युत्तर चौदा नंबरची जर्सी परिधान केलेला उंदरगाव संघाचा खेळाडू रिकामे असते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू वडवली संघाचा. गेटच्या समोर जे प्रेक्षक वर्ग आहेत आमचे, त्यांना विनंती असेल, आपल्याला वारंवार पुकार दिला जातोय, आपण गेट सोडून उभं राहायचं आहे. टाइम ऑफ घेतलाय तो उंदरगाव संघाला जातोय तो अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, चौदा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू do or die, करो या मरो या इराद्याने चढावर आलाय. पाहूया सात विरुद्ध एक अशी लढत आहे. छान सुंदर बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का? आणि यशस्वी आपल्या संघाला गुण मिळवून दिलाय तो या खेळाडूंनी. त्याला प्रत्युत्तर Parshuram Rotkar do or die, करो या मरो या इराद्याने चढावर जातो. पाहूया पाच विरुद्ध एक अशी लढत आहे. बोनस गुण मिळणार नाही, गडी बाद करावा लागेल आणि यशस्वी चढाई आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. एक गुणाची कमाई केले. त्याला प्रत्युत्तर चौदा नंबरची जर्सी परिधान केलेली खेळाडू, ज्यांनी मागच्या चढाईत सुंदर असा बोनस गुण मिळवला होता असा खेळाडू त्याच्या समोर आहे तो सातचा डिपेंड. पुन्हा एकदा बोनस गुण मारण्याचा प्रयत्न आणि स्वतः बाद होतोय. चांगला प्रयत्न होता परंतु स्वतः बाद झालाय. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा रोटकर, त्याच्या समोर आहेत ते तीनचा डिपेंड, सुपर टॅकलची संधी आहे. पाहूया सुपर टॅकलची संधी आणि त्यात यशस्वी होतोय. दोन गुण मिळतील सुपर टॅकलचे उंदरगाव संघाला. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा उंदरगाव संघाचा एक खेळाडू रिकाम्या संघाचा मुद्दा दाखल, त्यांना प्रत्युत्तर नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो चारचा डिपेंड. चार सुंदर गडी मारण्याचा दावा करतोय. सुंदर चढाई पाहायला मिळते. नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू आपल्या संघाला गुण मिळवून देण्यात यशस्वी होतोय. एक गुणाची कमाई केले. त्याला प्रत्युत्तर उंदरगाव संघाचा चार नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो सातचा डिपेंड, बोनस गुण असेल. आणि आता मात्र सौरभ थोडीशी घाई करतोय, एक गुण मिळवून देतोय आपल्या संघाला, उंदरगाव संघाला. त्याला त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो चारचा डिपेंड. चार विरुद्ध एक अशी लढत आहे ती उंदरगावच्या अंगणात. छान सुंदर सुंदर चढाई पाहायला मिळते.
संत गतीने खेळ करतोय. रिकाम्या आपल्या तंबूत टाकल तर प्रत्युत्तर पुन्हा एकदा ज्यांनी मागच्या चढाईत एक गुणाची कमाई केली होती असा खेळाडू चार नंबरची जर्सी परिधान केलेला आहे. त्याच्या समोर आहे तो सहाचा डिफेंड, बोनस गुण ऑन आहे. छान सुंदर चढाई आणि उत्कृष्ट पकड, उत्कृष्ट पकड, सुंदर पकड पाहायला मिळाल ती वडवली संघाकडून. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू त्याच्या समोर तो तीनचा डिफेन्स, सुपर टॅकलची संधी आहे. पाहूया, एक सुपर टॅकल आधीच केलाय आणि आता मात्र थोडीशी घाई आणि एक गुणाची कमाई केले. टाइम घेतलाय तो उंदरगाव संघाचा एक खेळाडू, त्याच्या समोर होतो सातचा डिफेन्स. पाहूया आपल्या संघाचे काही हिरे मैदानाबाहेर बसले त्याची जाणीव ठेवून खेळतोय, परंतु संत गतीने खेळ करतोय. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, टाइम ऑफ घेतलाय तो प्रत्युत्तर नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू त्याच्या समोर आहे तो दोनचा डिपेंड म्हणजे सुपर टॅकलची संधी. दोन्ही खेळाडू या संघात नवीन आलेत आणि त्यांना पाचारण केलंय. पाहूया आणि यशस्वी चढाई, एक गुणाची कमाई केली आपल्या संघासाठी. त्यांना प्रत्युत्तर दोन नंबरची जर्सी परिधान केलेला उंदरगाव संघाचा खेळाडू त्याच्या समोर तो सातचा डिपेंड. पाहूया आपल्या संघाला ऑलआउट पासून वाचवेल का, कारण का एकमेव असा खेळाडू उरलाय. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, छान सुंदर, परंतु वन प्लस थ्री बोनस मिळवला परंतु स्वतः बाद झालाय. एक गुण मिळतोय परंतु त्यांना प्रत्युत्तर सहा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू त्याच्या समोर आहे तो सातचा डिपेंड. पाहूया सात विरुद्ध एक अशी लढत आहे ती उंदरगावच्या अंगणात. छान सुंदर, परंतु रिकाम्या आपल्या तंबूत दाखल. तर विनंती करतोय विश्वजित साळावकर यांना की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. उपजिल्हा रुग्णालय चढायला गेलाय तो उंदरगाव संघाचा एक खेळाडू, परंतु रिकाम्या आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर ज्यांच्या चढाई आपण वारंवार पाहतो असा नऊ नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू त्याच्या समोर आहे तो सातचा डिपेंड, बोनस गुण आहे. पाहूया सात विरुद्ध एक आणि चांगला प्रयत्न, परंतु अपयशी ठरतोय गाडी. रायडर बाद होतोय, एक गुणाची कमाई होते ते उंदरगाव. जर्सी परिधान केलेला खेळाडू त्याच्या समोर होतो सहाचा डिपेंड वडवली संघाचा. गेटच्या समोर आमचे प्रेक्षक वर्ग आहे, त्यांना विनंती आहे, वारंवार पुकार देतो मी, आपण एक तर ग्रीन नेटवर बसायचं किंवा गेट सोडून बाजूला व्हायचं आहे. आपल्याला वारंवार आमचे प्रतिनिधी येतील आणि आपल्याला उठवतील, त्यापेक्षा आपण स्वतःच बाजूला व्हायचं आहे. दोन गुणांची कमाई केली आपल्या संघासाठी उंदरगाव संघाच्या खेळाडूंनी, त्यांना प्रत्युत्तर रोडकर. विश्रांतीनंतर सामन्याला सुरुवात होते, चढाईसाठी जातोय तो रोडकर, त्याच्या समोर आहे तो सातचा डिपेंड. विश्रांतीपर्यंतच गुणफलक गावदेवी वडवली अकरा गुण, जय हनुमान उंदरगाव नऊ गुण. रोडकर त्याच्या समोर आहे तो सातचा डिपेंड, बोनस गुण असेल. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर दोन नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. चार विरुद्ध एक अशी लढत आहे ती वडवलीच्या अंगणात, परंतु रिकाम्या आपल्या तंबूत दाखल. विनंती करतोय आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष राठाटे साहेब यांना की येवलेकर साहेबांचा सत्कार करायचा आहे. चढाई गेला तो चार नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर उंदरगाव संघाचा खेळाडू. चार विरुद्ध एक अशी लढत आहे ती वडवलीच्या अंगणात. छान सुंदर उतारीचा प्रयत्न आणि सुंदर पकड पाहायला मिळते वडवली संघाकडून. त्यांना प्रत्युत्तर नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. Do or die, करो या मरो या इरादाने चढावर जातोय, पाहूया. आणि थोडीशी घाई पाहायला मिळते, एक गुणाची कमाई केले, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा उंदरगाव संघाचा एक खेळाडू. सहा विरुद्ध एक, बोनस गुणवान असेल. छान सुंदर बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे ती उंदरगावच्या अंगणात. छान सुंदर संघाकडे खेळ करतोय. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर दोन नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो सहाचा डिफेंड, बोनस गुणवान आहे.
प्रेक्षकांमध्ये सा-, सागर जाधव आलेले आहेत, त्यांना विनंती करतो आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आणि उत्कृष्ट चढाई आपल्या संघाला एक गुण मिळवून दिला आहे. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. छान सुंदर हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु गुण का मिळत नाहीये. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर दोन नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, मागच्या चढाईत एक गुण प्राप्त करून दिला होता असा खेळाडू, त्याच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड, पाच विरुद्ध एक अशी लढत आहे ती गावदेवी वडवलीच्या अंगणात. छान सुंदर पूर्ण मैदान हातरावून सोडतोय, परंतु गुण काही मिळत नाही. तो रिकामी असता आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर रोटकर. Do or die, करो या मरो या इराद्याने चढावर जातोय. सहा विरुद्ध एक बोनस गुण ऑन असेल, पाहूया. सहा विरुद्ध एक करो या मरो या इराद्याने चढावर गेलाय रोटकर. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया. बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर उंदरगाव संघाचा खेळाडू, पाच विरुद्ध एक अशी लढत आहे. दशरथ सातव यांना सुद्धा विनंती आहे, आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचंय. दशरथ सातव पाच विरुद्ध एक अशी लढत आहे ती वडवलीच्या अंगणात, परंतु रिकाम्या आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन असेल, पाहूया. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतो. एक एक गुणांसाठी झटतायत दोन्ही संघ. सामना संपला, शेवटची पाच मिनिटं जाहीर केलेत पंचांनी. चौदा दहा असा गुणफलक, चौदा गुण आहेत गावदेवी वडवली, दहा गुण आहेत उंदरगाव. चार गुणाची आघाडी पुन्हा एकदा सुरुवात होतोय, चढाईसाठी जातोय तो. दोन नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड. Do or डायची चढाई, करूया मरूया इराद्याने चढावर गेलाय, पाहूया. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे. छान सुंदर इकडून तिकडे पूर्ण मैदान हातून सोडतोय आणि यशस्वी चढाई, दोन गडांचा बळी मिळवला आपल्या संघासाठी. सुंदर चढाई पाहायला मिळाली त्यांना. प्रत्युत्तर पुन्हा एकदा परशुराम रोटकर.
त्याच्या समोर येतो सातचा डिफेंड, बोनस गुण ऑन आहे. सुंदर सामना पाहायला मिळतोय. सामना संपायला शेवटची चार मिनिटं जाहीर केलेत पंचांनी. त्यांना प्रत्युत्तर उंदरगाव संघाचा एक खेळाडू रिकाम्या आपल्या तंबूत दाखल. डोर डाय करो या मरो या इराद्याने चढावर जात होतो परशुराम रोडकर. रोडकरच्या समोर आहे सातचा डिफेंड, बोनस गुण ऑन आहे. पाहूया सात विरुद्ध एक अशी लढत. रायडर बाद होतोय, गुणाची कमाई होते उंदरगाव संघाची. आता मात्र सामना रंगतदार अवस्थेत. चढावर जातो तो दोन नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. दोन विरुद्ध एक, सुपर टॅकलची संधी आहे आणि उत्कृष्ट चढाई पाहायला मिळते. एक गुणाची कमाई केले, टाइमअप घेतला आणि एक युवा खेळाडूला संधी दिले. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं जाहीर केलेत. पाहूया, छान सुंदर अशी चढाई पाहायला मिळतोय, परंतु उत्कृष्ट पकड गुण मिळतोय तो उंदरगाव संघाला. आता मात्र उंदरगाव संघ आघाडीवर जाताना दिसतोय. चढावर जातोय तो सतरा नंबरची जर्सी परिधान केलेला उंदरगाव संघाचा खेळाडू. त्याच्या समोर आहे तो सातचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. संत गतीने खेळ करतोय. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. त्याच्या समोर आहे तो सातचा डिपेंड. छान सुंदर पूर्ण मैदान हातरून सोडतोय, इकडून तिकडे तिकडून इकडे आणि उत्कृष्ट पकड, गुण मिळतोय तो उंदरगाव संघाला. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं. विनंती करतोय स्वप्नील चोगले यांना सागर जाधव यांचा सत्कार करायचा आहे. शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन संत गतीने खेळ करतोय. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय. रिकाम्या सगळ्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर वडवली संघाचा एक खेळाडू आपला संघ आणि उत्कृष्ट पकड, गुण मिळतोय तो उंदरगाव संघाला. छोट्या खेळाडूंनी थोडासा पाठी बसायचा आहे. डू नाही करू या मरो या इराद्याने चढावर गेलाय तो आणि उत्कृष्ट पाहूया पंचांचा निर्णय. बोथ आउट, दोन्ही संघाने एक एक गोल मिळेल. सामना संपायला शेवटचा मिनिट जाहीर केला पंचाने. चढाईवर गेला नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, परंतु यशस्वी चढाई करतो, आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. आता प्रत्युत्तर उंदरगाव संघाचा एक खेळाडू निदान रेषा अडवण्याचा प्रयत्न आहे आणि उत्कृष्ट पकड. त्यांना प्रत्युत्तर नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. चार विरुद्ध एक अशी लढत आहे आणि यशस्वी चढाई, दोन गुणांचा गोल मिळवला आहे. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय. गुणफलक आपल्या सर्वांच्या समोर. पाहूया, निदान रेषा अडवण्याचा प्रयत्न आहे आणि यशस्वी चढाई आणि सामना संपलाय.